मैत्रिणींनो, सौंदर्याची काळजी घेण्यासाठी आपण आत्ताच हर्बल प्रोडक्ट पाहिले. त्याचप्रकारे आता हिवाळा आहे, थंडी वाढलेली आहे, तर स्त्रियांनी त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी कोणते पदार्थ खाल्ले पाहिजेत की जे जेणेकरून त्या पदार्थातून त्यांना ऊर्जा मिळेल, एनर्जी मिळेल. तर असाच एक स्टॉल के व्ही केमध्ये भव्य अशा कृषी प्रदर्शनामध्ये या ताईंनी लावलेला आहे. इथे तुम्ही पाहाल तर अनेक प्रकारचे लाडू आपल्याला बघायला मिळत आहे. म्हणजे जवळजवळ माझ्या तोंडाला तर पाणीच आलेलं आहे एवढ्या प्रकारचे लाडू पाहून. आणि हे इतक्या प्रकारचे लाडू पाहून मला असं वाटतं की दहा पंधरा वर्ष तुमच्या या बिझनेसला झाले असतील ना ताई?
नो मॅम, आम्हाला फक्त एक महिनाच झालेला आहे, एक पंधरा वीस दिवस झालेले आहेत. आम्ही हे पहिलं घरी बनवले, त्याची चव घेतली, सगळ्या लोकांचे व्ह्यूज घेतले, रिस्पॉन्स मिळाले आणि मग आम्ही ठरवलं की आपण मार्केटमध्ये उतरूया. आणि त्याच दरम्यान आमच्या एक मैत्रिणीकडून कळलं की इथं के व्ही केमध्ये भव्य असं प्रदर्शन भरलेलं आहे, तर हा एक तुम्हाला चांगला उत्तमाचा प्लॅटफॉर्म बनू शकतो की तुम्हाला बाहेर इतर जगाला तुमचं हे नाविन्यपूर्ण प्रोडक्ट्स इंट्रोड्यूस करण्यासाठी.
खरं तर ताई, तुमची ही जी आजची कामगिरी आहे ना, ही खरोखर कौतुकास्पद आहे, कारण इथे अनेक प्रकारचे लाडू मला दिसत आहेत. तर आम्हाला एक एक लाडूची तुम्ही माहिती सांगाल का?
सर्वप्रथम नमस्कार, माझं नाव सौ अश्विनी जयेश थोरात. आम्ही मंचरला आम्ही ननंद भाऊजे आणि मैत्रीण असे तिघी जणी मिळून आम्ही हे कार्यक्रम म्हणजे हा उपक्रम राबवतोय. सर्वप्रथम तुम्ही सर्व सर्वजण पाहू शकता, हा आयुर्वेदिक ड्रायफ्रूटचा लाडू आहे. पूर्णतः ह्याच्यामध्ये आयुर्वेदिक घटक जवळजवळ पस्तीस प्रकाराच्या गोष्टी आपण वापरलेल्या आहेत, पेटेंटेड आहेत. त्याच्यानंतर मेथी आयुर्वेदिक असा लाडू आहे. त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता आळीवाचा लाडू बनवलेला आहे, ज्याला आपण हिंदीमध्ये हलीम के लड्डू भी बोल सकते. त्याच्यानंतर बेसन पिठाचा लाडू आहे. त्याचबरोबर जवसाचा लाडू तुम्ही पाहू शकता, म्हणजेच अलसीचा लाडू. त्याच्यानंतर मेथी ड्रायफ्रूट्स, मेथी ड्रायफ्रूट म्हणजे मेथी इन्क्लुडिंग ड्रायफ्रूट्स असा लाडू बनवलेला आहे. त्याच्यानंतर डिंकाचा लाडू आहे. डिंकाचा लाडू खारी खोबरं जे थंडीमध्ये गरजेचं आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे असा घटक नाचणीपासून बनवलेले लाडू आहेत. त्याच्यानंतर आपण तीळ तिळगुळाचे सुद्धा लाडू बनवलेले आहेत. तर असे भरपूर प्रकाराचे आगळे वेगळे आपण बनवलेले आहेत. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा असा घटक आम्ही वापरला आहे की याच्यामध्ये आम्ही खडीसाखर वापरली आहे, म्हणजे केमिकलयुक्त साखर नसून तर खडीसाखर वापरली, ती पण धागा खडीसाखर ज्याला आपण मिसरी खडीसाखर म्हणतो. त्याचबरोबर ह्याच्यात असे मोठे मोठे आपण जे आयुर्वेदिक घटक आहेत त्यांची नावं आपण लगेच सांगू शकत नाही, सगळे आयुर्वेदिक घटक वापरलेले आहेत, पेटेंटेड असल्यामुळे आम्ही सांगू शकत नाही लगेच, पण एक थोडक्यात सफेद मुसली वगैरे असे वापरलेले आहेत.
हम्म.
त्याचबरोबर जे आरोग्याला घ खूप गरजेचे आहेत, म्हणजे frankly speaking from baby to बाबा प्रत्येकजण हे लाडूचा आस्वाद घेऊ शकतो. एवढंच नव्हे नव्हे तर आम्ही डायबिटीस पेशंट लोकांचा विचार करून सुद्धा हे बनवलेले आहेत, कारण ह्याच्यामध्ये धागा खडी साखर जो आहे तो असा प्रकार आहे की गोडी पण येते आणि त्याचबरोबर डायबिटिक पेशंटही खाऊ शकतात, जेणेकरून शुगर तुमची वाढत नाही. म्हणजे सगळ्यांचा विचार करून आम्ही बनवलेले घरगुती अगदी. तर मी सर्वांना आवाहन करेल नक्की या आणि एकदा ह्या भव्य दिव्य अशा के व्ही केच्या प्रदर्शनाला भेट देऊन ह्या सगळ्या नवीन गोष्टींचा आस्वाद घ्या.
शरीराला ऊर्जा देणाऱ्या अ, पदार्थांपासून तुम्ही हे अनेक लाडू इथे आज प्रदर्शनासाठी आणलेले आहेत. तर ताई, मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की अ, म्हणजे आता या दोन दिवस झालेले आहेत, तर अ, या दोन दिवसात आणि पुढच्या दिवसांमध्ये अ, कसा रिस्पॉन्स असेल आणि एक थोडक्यात बजेट काय आहे तुमचं?
अं, ह्या दोन दिवसामध्ये आम्हाला भरपूर असं म्हणजे लोकांनी प्रतिसाद दिला, टेस्ट घेतल्या आणि भरपूर प्रमाणात आमचं साहित्य गेलं. आम्हाला अपेक्षा पण नव्हती. आम्ही एवढंच ठेवलं होतं की आमचा नवीन व्यवसाय आहे तर जाहिरात व्हावी आणि आम्हाला पण कळावी की कशी मार्केटिंग करावी, ह्यासाठी आम्ही इथे स्टॉल लावला होता. पण खूप छान प्रतिसाद दिला लोकांनी आणि आमचा जवळजवळ तीस चाळीस किलोपर्यंत आत्तापर्यंत आमचं गेलेलं आहे आणि म्हणजे उद्या पण भरपूर प्रतिसाद मिळेल. आणि बरेच जणांनी आम्हाला सांगितलं का आम्ही शेवटच्या दिवशी घेऊन जातो म्हणून, आत्ता आम्ही इथे स्टॉल लावले किंवा हे केलेले आहे, त्यामुळे आम्हाला खूप छान वाटलं आणि छान प्रतिसाद मिळाला आणि म्हणजे अपेक्षेपेक्षा जास्त म्हणजे आमचा इथे हे झाले, सेल झालेला आहे.
हे जर लाडू आम्हाला ताई हवे असतील तर अ, या लाडूसाठी आम्हाला तुमच्याकडे कसा संपर्क साधायचा, थोडं सांगाल का?
हो, सांगेल ना. मंचरच्या स्टँडवरती.
म आपलं पुणा नाशिक हायवेला मध्यवर्ती ठिकाणी मंचर आणि एस टी स्टँडच्या अपोजिट आमचं कारखाना आहे, जिथे बनवतो तिथं शताब्दी कॉम्प्लेक्स म्हणून. तुम्ही एस टी स्टँडला आले आणि एक कॉल केला तरी आम्ही दोन मिनटात तुमच्यापर्यंत पार्सल देऊ.
अ, ताई, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर द्याल का?
हो, नक्की. माझा कॉन्टॅक्ट, माझं नाव आहे सविता बोराडे. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे नव्याण्णव सत्तर पंच्याहत्तर एकाहत्तर अठ्ठेचाळीस. आणि खूप जर लांबची लोकं असेल तर आपण एस टी पार्सल पण पाठवतो.
ताई, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर?
माझं नाव सौ अश्विनी जयेश थोरात आणि आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे सत्त्याण्णव सहासष्ट शेहेचाळीस सव्वीस एकोणऐंशी. I repeat, सत्त्याण्णव सहासष्ट शेहेचाळीस सव्वीस एकोणऐंशी. केव्हा पण तुम्ही ऑर्डर देऊ शकता.
ताई, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर?
माझं नाव पुष्पा विकास जगदाळे, नऊशे अकरा दोनशे सत्तेचाळीस पन्नास बावीस कॉन्टॅक्ट नंबर.
आतापर्यंत आपण अनेक प्रकारचे लाडू पाहिले आहेत, खाल्ले आहेत, पण आज इथे आपण टेस्टी आणि हेल्दी असे विविध प्रकारचे लाडू बघितले आणि नक्कीच माझ्या हातामध्ये आयुर्वेदिक प्लस ड्रायफ्रूट असे युनिक लाडू अ, इथे पाहायला मिळत आहेत. तर या लाडवांची जर चव तुम्हाला घ्यायची असेल, ऑर्डर तुम्हाला मागवायची असेल तर अ, ताईंना संपर्क करा.